नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती मंगळवारी आणि त्याप्रमाणे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचे 8 निर्णय घेण्यात आलेले आहेत. हे निर्णय आहेत ग्रामविकास विभागाच्या संदर्भातले, जलसंपदा विभागाच्या संदर्भातले, त्यासोबतच महसूल विभागाच्या संदर्भातले. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत काय निर्णय घेण्यात आलेले आहेत त्याचीच माहिती आपण थोडक्यात आजच्या the Agrowon शोमधनं घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक झाली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वपूर्ण निर्णय, जो सागरी भाग आहे त्या सागरी भागात मत्स्य व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालतो आणि ह्या सागरी किनारपट्टीच्या भागामध्ये मत्स्य व्यवसाय मोठ्या प्रमाणात चालत असल्यामुळं या भागातील जे काही मत्स्य व्यवसाय आहे त्याला शेतीचा दर्जा देण्यात यावा अशी मागणी ही केली जात होती आणि याच मागणीच्या अनुषंगानं आज मंत्रिमंडळ बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यानुसार राज्यातील जी काही सागरी मासेमारी आहे किंवा मत्स्य व्यवसाय आहे तर या मत्स्य व्यवसायाला आणि मच्छीमारांना शेतीचा दर्जा हा देण्याचा निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळं जवळपास राज्यातील शेतकऱ्यांना याचा फायदा होईल असं सुद्धा बोललं जात आहे. त्यासोबतच सागरी मत्स्य व्यवसायात महाराष्ट्राचा क्रमांक 6वा लागतो. त्यामुळे मोठ्या प्रमाणात जसं आपल्याकडे भूजलाशयातील मासेमारी केली जाते तशीच सागरी किनारपट्टीवर सुद्धा मासेमारी ही मोठ्या प्रमाणात केली जाते आणि त्यामुळे त्याच्यावरती एक स्वतंत्र अशी इकॉनॉमीसुद्धा उभारलेली आहे, अवलंबून आहे. तर या संदर्भातली एक मागणी होती, त्या संदर्भात राज्य सरकारनं सकारात्मक निर्णय घेऊन शेतीसोबतच म्हणजे मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्यात शिक्कामोर्तब केलेली आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत. मग आता या मत्स्य व्यावसायिकांना नेमका काय लाभ मिळणार, तर यामध्ये pik vima असेल, नुकसान भरपाई असेल किंवा केंद्र आणि राज्य सरकारच्या ज्या काही योजना आहेत त्या सगळ्यांचा लाभ जसा शेतकऱ्यांना मिळतो, शेती करणाऱ्यांना मिळतो, त्याच पद्धतीने यापुढे मत्स्य व्यावसायिक जे काही मत्स्य व्यवसाय करणारे आहेत त्यांना सुद्धा मिळणार आहे. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा मिळावा यासाठी अंतिम मान्यतेसाठी वित्त विभागाकडे एक प्रस्तावसुद्धा पाठवण्यात आलेला होता आणि या प्रस्तावाचं आज मंत्रिमंडळासमोर हा प्रस्ताव मांडण्यात आला आणि त्यानंतर मंत्रिमंडळानं मत्स्य व्यवसायाला शेतीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता दुसरा एक मुद्दा महत्त्वाचा जो की शेतकरी कर्जमाफीचा होता. अनेकांना अशी अपेक्षा आहे की या मंत्रिमंडळ बैठकीत नेमका कर्जमाफीच्या संदर्भात काही चर्चा झाली आहे का, कारण की राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी अशी ग्वाही दिली होती की मंत्रिमंडळाच्या बैठकीत कर्जमाफीचा विषय हा मांडला जाईल, परंतु याबाबतचं अद्याप तरी अधिकृत जे काही स्टेटमेंट आहे त्या पुढे आलेलं नाही आहे. कर्जमाफीच्या संदर्भात मंत्रिमंडळात नेमकी काय चर्चा झाली याच्याबद्दलचं कुठलीही माहिती समोर येऊ शकलेली नाही आहे. त्यामुळं त्या संदर्भात जर का काही माहिती आली तर त्याच्यावरती आपण स्वतंत्र व्हिडिओ करून तुमच्यापर्यंत ते अपडेट घेऊन येऊच. पण तुर्तास तरी आत्ता जे काही निर्णय झालेले आहेत, ज्याची माहिती समोर आलेली आहे त्यानुसार आपण काही निर्णय संक्षिप्तमध्ये बघूयात. त्यामध्ये थोडक्यात निर्णय बघायचे झाले तर ग्रामविकास विभागाच्या अनुषंगाने एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. ग्रामविकास विभाग हे महत्त्वाचं खातं आहे.
ज्याचा ग्रामीण अर्थकारणावरती आणि ग्रामीण जनतेच्या एकूणच जीवनावरती मोठा परिणाम होत असतो. तर या संदर्भात मौजे नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा इथं ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचं स्मारक आणि महिला प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा निर्णय राज्य सरकारनं मंत्रिमंडळ बैठकीत आजच्या घेतला आहे. या स्मारकासाठी 142.60 कोटी तर महिला प्रशिक्षण केंद्रासाठी 67.17 लाख रुपयांच्या तरतुदीस मंजुरीसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मंत्रिमंडळाने दिली आहे. त्यानंतर जलसंपदा विभागाचा एक दुसरा निर्णय, राज्यात आपल्याला माहिती आहे की सध्या पाणी टंचाईचा प्रश्न हा मोठ्या प्रमाणात गंभीर बनला आहे आणि त्यामुळं याच पार्श्वभूमीवरती जलसंपदा विभागाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे निर्णय होतील असं बोललं जात होतं. तर जलसंपदा विभागाच्या अंतर्गत गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्प, तालुका पवनी, जिल्हा भंडारा या प्रकल्पाच्या 25,972 कोटी 69 लाख रुपयांच्या तरतुदीस सुधारित प्रशासकीय मान्यता म्हणजेच सुप्रमा ज्याला आपण म्हणतो ती सुप्रमा देण्यात आलेली आहे. या संदर्भात सुद्धा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. त्यानंतर कामगार विभागाच्या संदर्भात राज्यातील कामगार कायद्यांमध्ये सुधारणा करून महाराष्ट्र कामगार संहिता नियम तयार करण्यात येणार आहे आणि त्यासाठी सुद्धा मंत्रिमंडळ बैठकीनं निर्णय घेतला आहे. महसूल विभागाच्या संदर्भातही विभागीय आयुक्त आणि जिल्हाधिकारी कार्यालयात जी काही नियुक्त केलेली कंत्राटी विधी अधिकारी आहेत तर यांच्या या अधिकाऱ्यांच्या मानधनात वाढ करण्याचा निर्णयसुद्धा राज्य सरकारनं आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतला आहे. यानुसार आता जे काही 35,000 रुपये त्यांना मानधन दिलं जात होतं त्यामध्ये वाढ करून आता या विधी अधिकाऱ्यांना कंत्राटी पद्धतीवरती जे काही आहेत, तत्वावरती जे आहेत त्यांना आता 50,000 रुपये एवढं मानधन हे देण्यात येणार आहे. त्यानंतर विधी आणि न्याय विभागाच्या अंतर्गत जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्यामध्ये 14व्या वित्त आयोगामार्फत राज्यात तात्पुरत्या स्वरूपात स्थापन करण्यात आलेल्या 16 अतिरिक्त न्यायालयांना आणि 23 जलदगती न्यायालयांना आणखी 2 वर्ष मुदतवाढ देण्यास आणि त्यासाठी येणाऱ्या खर्चास मान्यता देण्याचा निर्णयसुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेला आहे. त्यासोबतच आपण जसं म्हणालो तसं मत्स्य व्यवसाय चालना देण्यासाठी कृषी क्षेत्रासारखाच या व्यवसायाला सुद्धा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मच्छीमारी त्यासोबतच मत्स्य व्यवसायासाठी आवश्यक पायाभूत सुविधा सवलतीचा लाभ या मत्स्य व्यावसायिकांना होणार आहे. तर त्यासोबतच गृहनिर्माण विभागाच्या अंतर्गत पायाभूत सुविधांच्या अंमलबजावणीत बाधित झोपडपट्टी पुनर्वसनाच्या योजनेतील घरांची निर्मिती आणि त्यांच्या वितरणासाठी धोरणात सुधारणा सुद्धा करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग पुणे जिल्ह्यातील तळेगाव चाकण शिक्रापूर या राष्ट्रीय महामार्गावरील तळेगाव ते चाकण यावर 4 पदरी उन्नत मार्ग आणि जमिनीस समांतर 4 पदरी रस्ता तसंच चाकण ते शिक्रापूर यावर जमिनीस समांतर 6 पदरी रस्ता तयार करण्याचा निर्णय सुद्धा आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आलेला आहे आणि त्यामुळं या निर्णयाचा आता पुढे GR येईल, त्याच्यात या संदर्भात जी काही सविस्तर माहिती असेल ती समोर येईल आणि त्यानंतर आपल्याला त्यावर सविस्तर विवेचन हे करता येईल. त्याचा आढावासुद्धा त्यावेळेस आपण घेणारच आहोत. तर अशा पद्धतीचे 8 निर्णय आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत राज्य सरकारनं घेतलेत. अर्थात शेतकऱ्यांना सगळ्यात मोठी अपेक्षा जी काय आत्ताही लागलेली आहे ती आहे कर्जमाफीच्या मुद्द्याची. कर्जमाफीचा निर्णय हा घेण्यात यावा यासाठी वरिष्ठ आणि त्यासोबतच मंत्रिमंडळात हा मुद्दा मी मांडेल असं राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी जाहीर ग्वाही दिलेली होती आणि त्यामुळंच या संदर्भात काही निर्णय झालेला आहे का तर ते आपल्याला बघावं लागणार आहे. तूर्तास तरी मी या माहितीसोबत इथेच थांबतोय. तुम्हाला या 8 निर्णयांबद्दल काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये तुमची जी काही प्रतिक्रिया असेल ती कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू, तर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.